हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त आणि मजेत असाल. चला, आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं आधी खूप खूप मनापासून स्वागत करते. सकाळच्या माझ्या इथे चहाची तयारी चालू आहे आणि मला सकाळची ही गोष्ट आवडते, सकाळचा चहा आणि त्यात असं अंगावर पडणारं ऊन, किचनमधूनच जे कोवळं ऊन पडतं ना, इतकं भारी वाटतं. आणि त्यामुळेच कधीकधी ना व्हिडिओमध्ये खूप असा लाईट दिसतो, चेहराही व्यवस्थित दिसत नाही, पण खूप भारी वाटतं. पण हे जे भारी वाटणं आहे ना, म्हणजे आत्ता जी मजा वाटते तीच उन्हाळ्याची सजा होते. कारण इतकं जास्त ऊन होतं ना की म्हणजे इथे काम करणंसुद्धा कठीण होऊन जातं, इतकी गरमी होते. आता या उन्हाळ्यात माझा विचार आहे की हे जे बाल्कनीचं डोअर आहे ना, तिथे एखादं कर्टन किंवा मग असं काहीतरी लावता आलं पाहिजे, ज्यामुळे तेवढं ऊन घरात येणार नाही. कारण आता मस्त वाटतं पण उन्हाळ्यात खूप जास्त त्रास होतो. तर मी आता माझा चहा घेऊन बाल्कनीत आले आणि बाल्कनीत चहा घेतला की जरा बरं वाटतं, सकाळचं ऊनही घ्यायला मिळतं. आणि तसंही आता खूप दिवस झाले ऊनच पडलं नव्हतं, म्हटलं चला बाल्कनीत येऊन जरा विटॅमिन डी घेते. टॅबलेट तशाही आम्ही मंथली एक टॅबलेट जी असते ना, एक जी गोळी असते किंवा कॅप्सूल असते, ती प्रत्येक महिन्याचा जो पहिला संडे असतो ना तेव्हा आम्ही घेतोय. जेव्हापासून आम्ही पूर्ण बॉडी चेकअप केलं होतं. विटॅमिन डीची कमतरता सगळ्यांनाच असते, पण तरीसुद्धा एकदा चेक केलं आणि डॉक्टरांना कन्सल्ट केलं तर ते सुद्धा हे सजेस्ट करतात की एक ते कोर्स देतात एक महिन्याभराचा किंवा 15 दिवसाचा, आणि त्यानंतर मग प्रत्येक महिन्यात तुम्ही एक गोळी घेऊ शकता असं सजेस्ट करतात. तसंच डॉक्टरांनी आम्हाला सजेस्ट केलं आणि त्यानुसार आता आमचं चालू आहे. तर आता काही प्लांट्सची ना जागा बदलली म्हणजे काय, पावसामुळे ती ऑलरेडी बदलली होती, ती जागच्या जागी ठेवली. आणि हे जे टँगल हार्ट आहे ना, असं मला हँगिंग ठेवायचं आहे, पण हँगिंगसाठी वर काहीच म्हणजे प्लॅनिंग नाही आहे किंवा काहीच केलेलं नाही आहे, त्यामुळे आता हे असं ठेवलं आहे. बघा मस्त अशी जास्वंदाची 2 फुलं आलेली आहे आणि रोज एक दोन एक दोन अशी फुलं येतात. आणि हे तर जेव्हापासनं आणलं आहे ना तेव्हापासनं ह्याला अशीच फुलं आहेत, म्हणजे सुकतात परत ती नवीन येतात. आणि हे बघा, हे 2 झाडं आहेत ते सुद्धा खूप मस्त वाढायला लागले. टँगल हार्टची पण ग्रोथ हळूहळू व्हायला लागली आहे, जशी पाहिजे तशी नाही, पण तरीसुद्धा मस्त झालं आहे आता.
रियांश शाळेत गेला म्हणून लवकरच उठले. म्हटलं थोडीशी साफसफाई करते गणपतीच्या आधी, दोघांनी मिळून केली तर लवकर होईल. पण अश्विनला जायचं होतं जिमला, ते बोलले की मी आल्यावर करतो तुला हेल्प, पण माहिती नाही किती वेळ होईल आता.
तर थोडासा वेळ आहे, ॲक्च्युली साफसफाई करायची होती, ती आता मी थोडीशी करते कारण अश्विन जिमला गेले, नाहीतर फॅन वगैरे थोडे साफ करायचे होते. पण आता जेवढे मला करता येतात तेवढं मी करते. आणि म्हटलं वेळ आहेच तर जरा हेअर कलर करून घेते. आणि मागच्या वेळी हा जो हेअर कलर केला होता ना तो थोडासा इथे लागला होता आणि त्यानंतर मग 1-2 दिवस लागले होते निघायला, त्यामुळे मला तो आवडला नव्हता आणि खूप डार्क होता. पण हा जो कलर आहे तो खूप दिवस राहिला, नाहीतर काय होतं लगेचच 15-20 दिवसात तो निघून जातो. पण हा बऱ्यापैकी मला आठवतही नाही आता की मी लास्ट टाईम कधी लावला होता. पण याआधी ना मी असं चेहऱ्याला आणि असं मानेला कानाला थोडंसं ऑइलिंग करून घेतलं, म्हणजे ऑइल मसाज दिली, म्हणजे लागलाही कलर तर तो घट्ट बसणार नाही. आणि हा बायोटिकचा कलर आहे डार्केस्ट ब्राऊन, पण हा ब्राऊन वाटलाच नव्हता, असं वाटलं होतं ब्लॅक कलर आहे, पण ठीक आहे एकदा परत होऊ शकतो हा. तर आता मी हा अप्लाय करते आणि त्यानंतर थोडीशी साफसफाई करते.
आंघोळीला उशीर होता, म्हटलं जेवढी cleaning करता येईल तेवढी मी करून घेते. टॉयलेट बाथरूम क्लीन करायचे आहे आणि थोडी जाळी वगैरे धूळ वगैरे साफ करून घेते. सगळ्यात आधी किचन करून घेतलं आणि त्यानंतर पूर्ण लिव्हिंग रूम. आता हा जो एक्सटेंडेड रॉड आहे किंवा ब्रश आहे ना, त्याने मस्त cleaning होते, डिपेंडन्सी राहत नाही, वरची जाळी किंवा धूळ छान साफ होते आणि फॅनसुद्धा यांनी व्यवस्थित क्लीन होतात. जर खूप चिकट धूळ किंवा तो चिकटपणा असतो ना तो त्यांनी निघत नाही, पण धूळ असेल तर साफ होऊन जातं. आणि यावेळी खरं तर ना खूप जास्त लगबग असते, म्हणजे साफसफाईची, पदार्थ बनवायची. आणि प्रत्येक वर्षी बाप्पाची मूर्ती पण मी घरीच बनवते, पण यावर्षी खूप हळू काम चालू आहे, का ते येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतेच. आणि काय करायचं अजून डोक्यातही नाही आहे, म्हणजे प्लॅनिंगही नाही आहे. तर ही साफसफाई करताना आणखी एक गोष्ट मला शेअर करायची. काही I think 2 व्हिडिओजपूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता सेकंड चान्सबद्दलचा, त्याबद्दल 90% पॉझिटिव्ह कमेंट्सच आल्या की हो तू बरोबर बोलतीयेस किंवा आम्हीसुद्धा असंच केलं आहे. पण त्यातही अशा काही कमेंट्स होत्या की तुला पहिला मुलगा आहे म्हणून तू दुसरा चान्स घेतला नाही, किंवा ज्यांना पहिला मुलगा असतो ना तेच असे बोलतात, तेच दुसरा चान्स घेत नाही, कारण त्यांना पहिला मुलगा झालेला असतो बस, म्हणून ते तिथे स्टॉप होतात. पण खरं सांगू असं नाही आहे, आपल्या आजूबाजूलाच बघितलं तर असे कितीतरी जणं दिसतात ज्यांना एकच मुलगी आहे. पण हो, इथे त्यांचंही चुकत नाही, कारण आहेत अशी लोकं की ज्यांना पहिली मुलगी असली की फोर्सफुली का असेना किंवा मग आपल्या मनात असतं की आपल्याला एक मुलगा पाहिजे म्हणून ते सेकंड चान्स घेतात. पण गॅरंटी तर नसतेच, शेवटी ते लकच असतं, दुसऱ्यांना मुलगाही होऊ शकतो मुलगीही होऊ शकतो. असो, त्याबद्दल एक छोटंसं मला सांगावंसं वाटलं म्हणून सांगितलं, बाकी आपापले विचार.
हां, आत्ता कुठे एकदम मस्त वाटतंय. थोडासा उशीर झाला आहे, पण त्यात cleaning पण झाली, टॉयलेट बाथरूम पण क्लीन झाले, मस्तपैकी असा पोछाही मारून झाला आणि सगळ्यात शेवटी हे रूम फ्रेशनर मस्त वाटतंय. आता सगळ्यात आधी मी पूजा करून घेते आणि स्वयंपाकामध्ये फक्त भात, छोले आणि चपाती बस एवढंच करणार आहे. आणि मी विचार केला होता की अश्विन लवकर आले तर आम्ही जरा थोडंसं सामान आणायला जाऊ, कारण या पावसामुळे बाहेर पडता आलं नाही आणि ऑनलाईन कसं खूप असं सामान मागवलं नाही. म्हटलं मला तरी जाऊन घेतलेलंच सामान आवडतं, म्हणून जवळ का असे ना रिलायन्समध्ये किंवा स्टार बाजारमध्ये, पण जाऊनच घ्यायचा विचार आहे. थोडंसं देवांचंही सामान घ्यायचं आहे आणि बाकीचं थोडंसं छोटं मोठं घरातलं. तर आता मी पूजा करून घेते, थोडीशी स्वयंपाकाचीही तयारी करून ठेवते, म्हणजे मग जायचंच असलं तर मला जाता येईल. चला,
पूजा झाल्यानंतर म्हटलं जरा स्वयंपाकाची अर्धवट का असेना तयारी करून ठेवते, कारण तिकडून आल्यानंतर ना मला जाम कंटाळा येतो, आई तर पाहिजे असतं. अर्धवट झालं तेवढ्यातच मावशी आल्या आणि मग काय आणखी 15 मिनटं लागणार होते, म्हणून 15 मिनटात मी चपात्यासुद्धा बनवून घेतल्या आणि भातही तयार होता. आता राहिल्यात फक्त पुरणपोळ्या बनवायच्या आणि त्यासुद्धा यामुळे ठेवल्या कारण तूप संपलं होतं. काल जे चर्र तुपाची धार घेऊन पुरणपोळी खाल्ली ना त्यामुळे तूप संपलं. नाही असं नाही आहे, तूप संपतच आलं होतं म्हणून ते कालच्या काल संपवून टाकलं आणि आता तूप नाही आहे म्हणून फक्त पुरणपोळ्या राहिलेल्या आहेत. तर तूपही आमच्या ग्रोसरी लिस्टमध्ये असणार आहे. लवकर आलो त्यामुळे रिलायन्समध्ये ना जास्त गर्दी नसते आणि रिलायन्समध्ये सॅटर्डेला ना सगळं नवीन माल भरला जातो, म्हणजे हे नाही पण स्पेशली फ्रूट्समध्ये किंवा भाज्यांमध्ये तर सकाळी गर्दीही कमी असते आणि सगळं एकदम फ्रेश मिळतं. बघा गर्दी काहीच नाही आहे आणि फ्रूट्स भाज्या सगळं फ्रेश मिळतं, प्लस ऑफर्सही असतात. आणि इथे आल्यानंतर ना मलाही कधी कधी वाटतं की माझीसुद्धा ट्रॉली आहे ना एकदम खचाखच भरली पाहिजे अशी वरपर्यंत, पण तसं कधीच होत नाही. कारण आमचं असं आहे की जसं लागतं तसं आम्ही सामान आणतो, त्यानंतर काही ऑनलाईन सामान येतं, काही स्टार बाजारमधून, कधी डीमार्टमधून. त्यामुळे ते जे स्वप्न आहे एका मिडल क्लास फॅमिलीचं एवढं छोटंसं स्वप्न असतं किंवा आपल्या स्त्रियांचं एवढं छोटंसं स्वप्न असतं की आपल्याला जसं बाकीच्यांचं बघतो ना आपण की अशा भरलेल्या ट्रॉलीज दिसतात, तसं मलाही वाटतं, पण नाही होत पॉसिबल ते कधी. पण एवढासाच किराणा किंवा एवढं जरी सामान म्हटलं ना तरी ते 3-3 4-4 हजारापर्यंत जातं. सो तो सुद्धा एक विचार येतो की ट्रॉली भरली तर ते 10 हजारापर्यंत जात असेल. असो, जोक सपाट. आता पुरणपोळीसाठी मी तूप आणलं होतं, तर मस्तपैकी आता 2 पुरणपोळ्या करून घेते, एक रियांशसाठी आणि एक आहे ती आम्ही दोघंजणं अर्धी अर्धी खाऊ. आणि बघा मस्त टम्म अशी पुरणपोळी फुगली आहे. आई बनवते तशी नाही पण होते मस्त. आणि बघा नजर हटी आणि दुर्घटना घटी, कढी ठेवली होती ती गेलीच जरा, आणि गेल्यापेक्षा ना ते जे पुसावं लागेल त्याची जास्त मेहनत वाटते. पटकन जेवून घेतलं आणि त्यानंतर आता सगळं सामान काढून ठेवते.
तर किचनमधलं सगळं आवरलं आणि विचार होता की रियांशसाठी थांबायचं, पण ना खूप उशीर होऊन जातो आणि तो आज आंघोळ पण करून गेलेला नाही आहे. त्यानंतर त्याचं असं आहे की जेवतानाच त्याचा फक्त TV चालू असतो, म्हणजे असं होत नाही की गप्पा करत करत तो जेवतोय. त्याचा इंटरेस्ट TVमध्ये असतो आणि तसंही आता आल्यानंतर तो आंघोळ करेल. मग 3 वाजले असते, मग म्हटलं जाऊ दे, त्याच्यासाठी काही थांबत नाही, उद्या सोबत जेवता येईल. आणि आता जे सामान आणलं आहे ना ते सगळं मी काढून टाकते, काढून कंटेनरमध्ये ठेवून देते. काही फ्रूट्स आहेत, भाज्या नाही आहे, भाज्या ऑनलाईनच मागवल्या होत्या. आणि बाकीचं ग्रोसरी आहे थोडीशी, ते सगळंच काढून ठेवते. रात्रीसाठी सुद्धा प्लॅनिंग आहे, त्यासाठी मी ब्रेड आणि अच्छा येस आणि छान असे ना चीज स्लाईस आणला आहे, तर रात्रीचा सँडविचचा प्लॅन आहे. आणि बाकी आता तर झालाय. चला सगळं पटपट काढते. पूजेचं सामान आहे, काही ग्रोसरी आहे आणि फ्रूट्स आहे. आणि हो, तांदळाचं पीठ मला भेटलंच नाही. तांदळाचं पीठ ना 2 येतं, एक नॉर्मल जे असतं ते रेग्युलर तांदळाचं जे आपण घरी करू शकतो, आणि एक मोदकासाठीचं वेगळं येतं. पण ते मोदकासाठी ना काय माहिती आता कुठून बाहेरून आणावं लागेल, कारण आम्ही जिथे गेलो होतो तिथे नव्हतंच, नॉर्मलसुद्धा तांदळाचं पीठ नव्हतं. त्या तांदळापासून पण बनतात मोदक, पण ती आहे ना काय म्हणते त्याला, लवकर त्याला भेगा पडतात किंवा लवकर तो ड्राय होतो, म्हणून ॲक्च्युअल जे मोदकाचं असतं ना ते पाहिजे असतं.
फ्रूट्सचा स्टॉक आणलेला आहे, जवळपास 6 किलो, त्यापेक्षाही जास्तच असतील एवढे फ्रूट्स आहे. 3 किलो तर त्यामध्ये पेरू आहे, मोसंबी, ॲपल, अनार हे सगळं आहे. असे मिळून 6 किलोपेक्षा जास्त फ्रूट्स आणलेत आणि हे आठवड्याच्या आधीच संपतील. आणि त्यानंतर मी चेक करत होते सगळ्याच्या प्राईस, कारण एक मिडल क्लास गृहिणी म्हटलं किंवा स्त्री म्हटल्यानंतर प्राईस बघितली नाही असं कधी होणार आहे का? त्यात मला अश्विन बोलले होते की तू आवळे घेतले ते 80 रुपयाचे झाले आणि मी आवळे फक्त 5 की 6च घेतले होते. बापरे, मला वाटलं की मी प्राईज न बघताच घेतले, कारण रियांशला ना खूप आवडतं आवळे खायला. रोजचा एक आवळा तो खातो आणि त्याच्याबरोबर मी सुद्धा मग कधी कधी कट करून खाते. पण म्हटलं की कितीही आवडत असला तरी 5 आवळे मी 80 रुपयाचे कधीच घेणार नाही, म्हणून आल्यानंतर मी सगळ्या याच्या प्राईस चेक केल्या. आणि तसंही घेताना जरी बघितलं असलं ना तरी एका गृहिणीची पारख हीच आहे की आल्यानंतर ती सगळ्या प्राइजेस परत चेक करते. असो, रियांश आला होता, तो जेवतोय आणि आम्ही सगळेजण TV बघतोय. त्यात मी सगळे जे फ्रूट्स होते ते छान स्वच्छ धुवून ठेवले आणि काकडी किंवा गाजर आहे ते सुद्धा धुवून ठेवले. अनारदाणे आणले होते, अनार आणले होते, त्याचेसुद्धा मी आता दाणे काढून ठेवते. म्हणजे रियांश काय करतो ना, येता जाता फ्रीज ओपन करतो, त्याला काहीतरी खायचं असते, मग ते शेव किंवा आणखी दुसरं फरसाण खाल्ल्यापेक्षा फ्रूट्स दिसले ना की तो म्हणजे आवडीने फ्रूट्स खातो, स्पेशली पेरू, ॲपल हे सगळं. अनारदाणे वगैरे तेवढा खात नाही तो, पण ठीक आहे, असले तर आपल्याला सुद्धा खाण्यात येतात फ्रूट्स जास्त. आता पुढे हरतालिका आहे किंवा लागणारच आहेत फ्रूट्स, म्हणून जरा जास्तच आणले. चला पटकन आता हे सुद्धा काम करून ठेवते.
सकाळच्या वेळी तेवढं फक्त ऊन पडलं आणि त्यानंतर पावसाने आपली हजेरी लावलीच. आताही कुठे बाहेर जाता येणार नाही आहे, गेलोच तर मग जवळपास कुठेतरी जाऊया. आणि आता साखर आणली होती ती काढून ठेवली आणि साखर ना मी 1 किलोच आणते आणि 1 किलो साखर मला खूप दिवस पुरते, कारण चहामध्ये किंवा तसंही साखरेचं काही बनवत नाही, वापरते तर मी गुळच वापरते, गुळाचं पावडरसुद्धा आणते, त्यामुळे साखर अशी जास्त वापरण्यात येत नाही. हलवा बनवते तर फक्त रियांशसाठी बनवायचा असेल ना तेव्हाच मी साखर वापरते, सगळ्यांसाठी बनवायचा असेल तर मोस्टली आम्ही गुळच वापरतो आणि छान लागतो गुळाचा पण हलवा. तोपर्यंत चहा झाला, परत मी बाल्कनीत आले. विचार होता बाहेर जायचं की नाही जायचं, पण पावसाचं असं होतं की थोड्या वेळात पाऊस यायचा, थोड्या वेळात बंद व्हायचा. आणि रियांशचा आणि अश्विनचा दोघांचाही अभ्यास चालू होता. संध्याकाळचं ते लॅपटॉप काढून बसले आणि अश्विन काम करतायत म्हणून रियांशसुद्धा त्यांच्या बाजूला बसून अभ्यास करत होता. कधी कधी होतं असं, मूड होतो त्याचा कधी कधी अभ्यासाचा, असं नाही आहे की अजिबातच होत नाही, पण असं कोणीतरी दिसलं ना की आपोआप मुलं करायला लागतात. मग अश्विन बोलले की चल आता खूप अभ्यास झाला, आता जरा बाहेर फेरफटका मारून येऊया, म्हणून दिवाबत्ती केली आणि जरासं बाहेर फिरून आलो. मग सँडविचचा प्लॅन होता तर कोथिंबीर नव्हती, रिलायन्समध्ये यावेळी हिरव्या भाज्या मिळाल्याच नाही, म्हणून येता येता बाहेर गेलो की एखादी भाजी घरी येतेच, तशीच आज कोथिंबीर आली आणि त्याचसोबत आणखी सामान आलंच होतं थोडंसं. तर सगळ्यांसाठी असे चीज सँडविच बनवले आणि सकाळची थोडीशी भाजी आणि चपाती होती, तर या सगळ्यांमध्ये होऊन जाईल. आणि मस्त बनले होते बरं का चीज सँडविच. हे जे स्लाइस चीज आहे ना ते सँडविचमध्ये टाकले की मस्त चीझी सँडविच बनतं. तर बघा असं मस्त ग्रीन चटणी प्लस थोडीशी मी शेजवान चटणी आणि थोडासा टोमॅटो सॉस घालते आणि दुसऱ्या ब्रेडवर अशी ग्रीन चटणी असते, मस्त लागतात टेस्टला. आणि असेही सँडविच आणि पोटॅटो सँडविच दोन्ही सँडविचचा प्रकार मला हा आवडतोच, बाहेरचा नाही, स्पेशली घरी बनलेला. तर चला आता आम्ही सँडविच खाऊन घेतो. आणि आम्ही जेव्हा बाहेर गेला होतो ना तेव्हा रियांश थोडासा खेळायला गेला होता आणि आल्यानंतर ना त्याला सर्दीसारखं किंवा थोडंसं कणकण वाटत होतं, त्यामुळे अगदी थोडंसं त्यांनी सँडविच खाल्लं आणि त्यानंतर तो लगेच झोपला. आता काय माहिती उद्या काय होईल, मी तर हेच प्रे करते की ताप नको यायला किंवा आणखी वाढायला नको. सर्दी असली ना तर त्याची लवकर जाते आणि मला वाटतं तो ना आवळा खातो, बरेचदा घरामध्ये आवळा असतोच आणि रोज तो एक आवळा खातोच. तसंही लहान मुलांसाठी किंवा आपल्या सगळ्यांसाठीच आवळा खाणं चांगलं आहे, पण त्याला इतका आवडतो ना, म्हणजे जेवताना कधी कधी त्याच्या ताटात आवळा असतो, इतका त्याला आवडतो. तर आज तो खूप लवकर झोपला आणि म्हटलं आता आपल्याला तर वेळ आहे म्हणून कोथिंबीर निवडून ठेवते, जे स्वीट कॉर्न आणले होते त्याचेसुद्धा दाणे काढून ठेवते, म्हणजे कशात टाकण्यासाठी आपल्याला वेळेवर मिळतात. आणखी तशीही बरीच Preparation मला करून ठेवायची आहे. पुढचा व्हिडिओ कदाचित प्रिपरेशनचा मी करू शकते की मी कसं प्रिपेअर करून ठेवते 8 दिवसांसाठी. चला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मी व्हिडिओला इथेच एंड करते. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. चला उद्या भेटूया, बाय.